नमस्कार सर्वांना, दीपाली या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मी बनवणार आहे मस्त असं लिंबाचं लोणचं. तर लिंबाचं लोणचं खूप छान आणि चटपटीत असं मी तुम्हाला लिंबाच्या लोणचंची रेसिपी दाखवणार आहे. तर मी असे मस्त असे लिंब घेतले आहेत. तर मोठमोठे लिंब आहेत. तर हे लिंब माझ्या मावशीने मला दिले होते. तर खूप सारे लिंब होते. तर मी म्हणलं मस्त असं लोणचं बनवून घ्यावं. तर लोणचं बनवण्यासाठी मी लिंब स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि मस्त असे कोड्डे करून घेतले आहेत. मस्त असे टावेलने पुसून घेतले मस्त असे. तर याच्यामध्ये थोडंसं पण पाणी राहू द्यायचं नाही, नाहीतर खार लवकर खराब होतो. आणि असे छोटे छोटे तुकडे करून मी हे लोणचंच्या अशा फोडी चिरून घेतल्या आहेत. तर मी लिंबाच्या अशा चार फोडी चिरल्या आहेत. तर सर्व असं मी लिंब असे चिरून घेतले, मस्त सर्व चिरून घेतले मी. आता व्यवस्थित हे मी मी व्यवस्थित हे लिंबातलं थोडंसं पाणी काढून घेते. लिंबामध्ये पाणी ठेवलं तरी चालतं आणि काढलं तरी पण खूप छान लोणचं बनतं. तर मी काही लिंबातलं काढलं पाणी आणि काही लिंबातलं तसं ठेवलं. नंतर मी मोहरी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. तर मी ह्या मोहरी भाजून घेतली होती आणि ती मिक्सरला बारीक करून पेस्ट तयार करून घेतली. नंतर मी वरतून चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि नंतर मी चिमूटभर हळद टाकली आणि चवीपुरतं चिमूटभर हळद टाकून घेतली. नंतर लाल तिखट टाकलं. तर तुम्ही लाल तिखट तुम्ही चवीनुसार टाका, म्हणजे कोणाला तिखट आवडतं तर कोणाला लोणचं फिकं आवडतं, तर त्यानुसार तुम्ही ल लाल तिखट वापरा. आणि मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मी मस्त असं हे लिंबाचं लोणचं व्यवस्थित खालीवरी करून मस्त असं मिक्स करून घेतलं. पूर्ण हे मसाला सर्व फोडींना लागेल त्याच्यामुळे मी असं मिक्स करून घेते. आता मी भरणीमध्ये हे लोणचं भरायला घेतलं आणि मस्त असं लिंबाचं लोणचं मी भरणीमध्ये भरून घेतलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.